विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाचा मोहोळ येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं निषेध करण्यात आला.
मोहोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मोहोळ गटाच्या वतीनं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विधानसभा आमदार अपात्र निर्णयाचा निषेध करण्यात आला. हा निर्णय पूर्वनियोजित होता, तो विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी फक्त वाचून दाखवला असं मत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं व्यक्त करण्यात आलं. येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शिंदे गटासह भाजप सरकारलाही मतपेटीतून जाब विचारून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सर्वाधिक उमेदवार निवडून देऊन जनतेच्या कोर्टातून निर्णय द्यावा असं आवाहन याप्रसंगी करण्यात आलं. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करते. काल विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांनी जो निकाल दिला त्या निकालाच्या संदर्भात आज आम्ही या ठिकाणी मोहोळ तालुक्याच्या वतीनं, सोलापूर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. आंदोलन करत असताना कालचा निकाल लागलेला याबद्दल आम्हाला अतिशय अजिबात आश्चर्य वाटत नाही, कारण ज्या प्रमाणे क्रिकेटची मॅच जशी फिक्स केली जाते केली जाते त्याप्रमाणे कालचा हा निकाल गेल्या वर्षभरापासून त्यांनी तिचं नियोजन करून ती फिक्स केली गेली होती. म्हणून जसं त्यांना माहित होतं की उद्याचा निकाल काय लागणार आहे, तसं आम्हालाही माहित होतं की हा निकाल कशा पद्धतीने आणि कुणाच्या बाजूला कुणाच्या विरोधात लागणार आहे. म्हणून पहिल्यांदा मी तमाम शिवसैनिकाच्या वतीने, सोलापूर जिल्हा महिला आघाडीच्या वतीने त्यांचा मी प्रथमतः निषेध करते.
काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो शिवसेना कुणाची हे शिंदे गटाचीच असा जो निकाल दिला त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळं सर्वजण इथं आहोत. कारण रा नार्वेकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना पायदळी तोडून हा निर्णय दिलेला आहे. आज महाराष्ट्रात काय देश हा अराजकतेकडे चालला आहे. मा महाराष्ट्रातल्या राजकारण हे दूरगामी परिणाम करून देणार आहेत. आज संपूर्ण देश लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे चाललेलं असं वाटतं, हे या निकालावरून स्पष्ट होतं. राहुल नार्वेकरचा मी तीव्र शब्दात निषेध करतो, मोहोळ तालुका आणि शहर.
हा घटनाबाह्य सरकारचे घटनाबाह्य अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष यांनी जो काल निकाल दिला तो अतिशय चुकीचा निकाल दिलेला असून महाराष्ट्रातील जनतेला त्या निकालाचं काही आश्चर्य वाटलं नाही. कारण आतापर्यंत महाराष्ट्र शासन असेल किंवा निवडणूक आयोगाचे निकाल असतील, हे सर्व या घटनाबाह्य सरकारने स्वतःच्या राजकारणाच्या दबावाखाली करून घेतलेले असून हा कालचाही निर्णय तो त्याच प्रकारचा आहे आणि या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात मोहोळ तालुक्यातील शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे, त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि महाराष्ट्रातील जनता हे सर्व पाहत आहे यांचं राजकारण आणि येत्या काळात महाराष्ट्रातील जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.